एकीकडं सर्वत्र भाजपकडून तिकिटासाठी रस्सीखेच चालू असताना पक्षाने तुम्हाला भाजपचं तिकीट दिलंय, तर या प्रभाग क्रमांक 12मध्ये तुमचं विकासाचं व्हिजन नेमकं काय असणार आहे? याच प्रभागातून निवडणूक लढवावी असं तुम्हाला का वाटलं?
तसं पाहायला गेलं तर सातत्याने आमच्या प्रभागात तेच तेच सातत्याने नगरसेवक निवडून येत आहे.
तरुणांसाठी कोणतं काम तुम्हाला भविष्यात करायचं आहे? तुम्ही जरी भाजपकडून हा निवडणूक लढवत आहात, पण तुमचा लुक बऱ्यापैकी जे आता आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत त्यांच्याशी साधर्म्य साधणार आहे, तर त्यांचा तुमच्यावरती कितपत प्रभाव आहे? प्रेक्षक हो नमस्कार. सध्या अहिल्यानगर महानगरपालिकेची रणधुमाळी सगळीकडे चालू आहे आणि सर्वत्र प्रचाराच्या तोफा धडाडताना आपल्याला अहिल्यानगर शहरामध्ये दिसत आहेत. अशातच भाजपचे प्रभाग क्रमांक 12 क मधील उमेदवार Amol Nistane हे आपल्या अहिल्यानगरच्या स्टुडिओमध्ये आले आहेत. सर नमस्कार, तुमचं अहिल्यानगरमध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार, जय श्रीराम. तुम्हाला
खरं तर सर्वप्रथम माझा हाच प्रश्न असेल की एकीकडं सर्वत्र भाजपकडून तिकिटासाठी रस्सीखेच चालू असताना पक्षाने तुम्हाला भाजपचं तिकीट दिलंय, तर या प्रभाग क्रमांक 12मध्ये तुमचं विकासाचं व्हिजन नेमकं काय असणार आहे?
तसं पाहायला गेलं तर मी प्रभाग क्रमांक 12मध्ये गेली अनेक वर्ष झाले भारतीय जनता पार्टीचं काम प्रामाणिकपणे करत असून आणि मी या सध्या नगरसेवक नसताना देखील प्रभाग क्रमांक 12मध्ये माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, तसेच माननीय खासदार सुजयदादा विखे पाटील साहेब असतील, तसेच कार्यसम्राट आमदार संग्राम भाई जगताप असतील, यांच्यामार्फत 1.5 ते 2 कोटीची कामं केली आहेत. तसेच येणाऱ्या काळात मी प्रभागामध्ये विशाल गणपती मंदिर आहे आपल्या ग्रामदैवत अहिल्यानगर शहराचं, तिथे देखील मी पिण्याची पाण्याची व्यवस्था करण्याचा माझा मानस आहे. तसेच अप्सरा टॉकीज एक आहे, अप्सरा टॉकीजचा परिसर अतिशय खराब आहे, तिथे वास येत असतो नेहमी, तो देखील सुधारण्याचा मी प्रयत्न करेन. महिलांसाठी शौचालयाची व्यवस्था असेल ते देखील मी करण्याचा प्रयत्न करेल. तसेच प्रभागात अनेक असे प्रश्न आहे जे सातत्याने माझ्या डोळ्यासमोर मला दिसतात आणि मी त्या मला एक ह्या गोष्टी आपण केल्या पाहिजे. आरोग्य सेवा केंद्र देखील प्रभागात नाही आहे, ते देखील मी करण्याचा प्रयत्न करेल. तसेच सौभाग्य सदन एक वास्तू आहे आमच्या प्रभागात, गेली बरेच वर्ष झाले ती एकदम खराब अवस्थेत आहे, ती देखील सुधारून तिथं महिला सक्षमी केंद्र कसे होईल, महिलांसाठी एक रोजगार निर्मिती कसं तिथं करता येईल आपल्याला, ते देखील मी प्रयत्न करेल. तसेच तरुण वर्गासाठी MPSC UPSCच्या स्पर्धा परीक्षा असतात, त्याच्यासाठी एक वाचनालय असेल, त्यांना गायडन्स करण्यासाठी पुणे मुंबई जे MPSC pass out झाले असे मातब्बर असे गाईड आणून त्यांना मार्गदर्शन भेटेल असा मी देखील प्रयत्न करेन.
मला असं वाटतं की अहिल्या तुम्ही ज्या प्रभागातून येता, प्रभाग क्रमांक 12, तो अहिल्यानगरचा एक मध्यवर्ती भाग आहे. याच प्रभागातून निवडणूक लढवावी असं तुम्हाला का वाटलं?
तसं पाहायला गेलं तर सातत्याने आमच्या प्रभागात तेच तेच सातत्याने नगरसेवक निवडून येत आहे आणि तसं पाहायला गेलं तर प्रभागाचा विकास पाहावा तसा झालेला नाही. ठराविक ठिकाणीच म्हणजे ठराविक एरियात 100 मीटरच्या आतच जी नगरसेवक सध्या तिथे राहतात त्याच एरियात त्यांनी सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते केले आहे आणि प्रभागात जे आजूबाजूचे जे रस्ते गेले ते माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या विकास नेतृत्वातून झाले आहे. त्यामुळे एक मी दूरदृष्टी घेऊन सातत्याने मला वाटलं प्रभागात आपण लढलो पाहिजे. सातत्याने तेच तेच नगरसेवक निवडून येत आहे. काहीतरी आपण एक तरुण या नात्याने, सुशिक्षित तरुण या नात्याने प्रभागाला काहीतरी आपण विकासाच्या दृष्टीने पाऊल टाकेल म्हणून मी या दृष्टीने उभा आहे.
तुम्ही आता या निवडणुकीच्या निमित्ताने एक राजकीय प्रवाहात येत आहात. तुमच्या प्रभाग जो आहे तुमचा, त्या प्रभागामध्ये केव्हापासून जनसंपर्क आहे?
मी तसं पाहायला गेलं तर गेले अनेक वर्ष प्रभागात माझ्या कैलास डेअरी या नावाने व्यवसाय करत आहे आणि ते करत असताना मी कॉलेजमध्ये असताना देखील मी ABP संघटनेशी जॉईंट होतो. राष्ट्रीय स्वयंसेवकचा संघ स्वयंसेवक म्हणून देखील मी काम केलं. मी भारतीय जनता पार्टीच्या साधारण 2010पासून भारतीय जनता पार्टीचं मी काम प्रामाणिकपणे करत आहे आणि डेअरी व्यवसाय करत असताना नेहमी माझा प्रभागातील जनतेशी संपर्क येत असतो, कारण दूध न्यायला नेहमी माझ्याकडे कस्टमर येत असतात, प्रभागातील जनते येत असते आणि वेळोवेळी मला प्रभागातील समस्या या सातत्याने कळत असतात आणि त्या समस्या कानी पडत मी स्वतःला तयार केलं, नाही राव आपण काहीतरी आता समाजासाठी काहीतरी करायला पाहिजे पुढे येऊन तरुण या नात्याने, म्हणून मी प्रभागात निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला.
तुम्हाला असं कोणकोणत्या समस्या तुमच्या प्रभागात जाणवतात ज्या तुम्ही पुढे जाऊन नगरसेवक झाल्यानंतर प्राधान्याने सोडवणार आहात?
तसं पाहिलं तर प्रभागात मुख्य समस्या हा बेसिक रस्ते, पाणी, लाईट आहे. हे तर आपलं कर्तव्यच आहे मी असं समजतो. पण प्रभाग ज्या दृष्टीने डेव्हलप व्हायला पाहिजे तसा झालेला नाही आणि प्रभागात या एक सुशिक्षित तरुण नात्याने मी एक वेगळं व्हिजन लोकांपुढे मांडणार आहे आणि ते व्हिजन घेऊनच मी जनतेपुढे जाईल आणि जनतेला सांगेल यावेळेस मला संधी द्या, तुम्ही तरुणांना संधी द्या.
महिला आणि तरुणांसाठी तुमचं काय विजन आहे?
आता केंद्रात आणि राज्यात दोन्ही ठिकाणी महायुतीचं सरकार आहे आणि महिलांसाठी अनेक अशा योजना सध्या चालू आहे. पंतप्रधान आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदीजी आहे, यांची एक संकल्पना आहे, महिलांनी आत्मनिर्भर व्हावं, महिलांनी स्व केलेल्या वस्तू स्वतः विकून त्याच्यातून रोजगार निर्मिती व्हावी, हा देखील मी प्रयत्न करेन आणि तशा योजना देखील महिलांसाठी आहे त्या देखील राबवण्याचा मी प्रयत्न करेन.
आता अहिल्यानगर शहराच्या या निवडणुकीच्या दृष्टीने जर विचार केला तर एक युती म्हणून राष्ट्रवादी आणि भाजप सोबत या ठिकाणी निवडणूक लढवत आहे. त्यासाठी अहिल्यानगर शहराचे आमदार संग्राम जगताप आणि भाजपकडून विखे पाटील ह्या दोन नेते या निवडणुकीच्या निमित्तानं शहरात काम करतायत. संग्राम जगतापांनी केलेली कामं तुमच्या प्रभागात कितपत प्रभावी ठरतायत?
माझ्या प्रभागात संग्राम मायनेची कामं केली आहे ती अत्यंत प्रभावी ठरतात, कारण हा प्रभाग क्रमांक 12 हा मध्यवस्तीने व्यापलेला प्रभाग असून तिथं आत्तापर्यंत कधी न झालेले रस्ते संग्राम भायांनी आज सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते केले. मुख्य रस्ता बाजारपेठेचा त्यांनी मंजूर करून आणला. तसेच गेली नगर शहराला तरुण तडफदार आमदार देखील भेटल्यामुळे अनेक प्रश्न रस्त्यांचे असन, माझ्याच प्रभागात नाही, अख्ख्या शहरात हे प्रश्न मार्गी लागले. तसेच माजी खासदार सुजय दादा विखे पाटील साहेब असेल, हे देखील तरुण आहे. ह्यांनी देखील एक विकासाचं विजन ठेवून जनतेपुढे वेळोवेळी सगळं सर्व जनतेची कामं प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तरुणांसाठी कोणतं काम तुम्हाला भविष्यात करायचं आहे?
तरुणांसाठी मला आमच्या प्रभागात एक अशी व्यायामशाळा बनवायची आहे जिथे जाऊन आज तरुणांना वेळ भेटत नाही. तरुण हा मोबाईलमध्ये गुंतला गेलेला आहे. तरुणांना शारीरिक कष्टाला एक चालना मिळावी आणि तरुण हा व्यायाम करून स्वतः एक बलाढ्य असा तरुण निर्माण करायचा आहे की जो स्वतः आत्मनिर्भर होईल, तो आपली संस्कृती जतन करेल, असा तरुण मला प्रभागात तयार करायचा आहे.
एक रोजगारांचा प्रश्न बऱ्यापैकी तरुणांना सध्या आता भेडसावतोय, तर त्याच्यासाठी तुम्ही काय पावलं उचलणार आहात भविष्यात?
केंद्र आणि राज्य सरकारच्या ज्या योजना आहे तरुणांसाठी, मुद्रा लोन असेल, स्वनिधी असेल, ह्या योजना फार प्रभावीपणे मी प्रभागात राबवणार असून ह्याच्याने करून तरुण हा स्वयंचलित व्यवसाय, स्वतःचा व्यवसाय करून आणि सर्वसामान्य त्याच्या सर्वसामान्य जनतेतील काही गोरगरीब मुले असतील त्या रोजगारातून त्यांना कामाला ठेवून त्यांना देखील दोन पैसे मिळेल या हेतूने मी काम करेन.
आता तुम्ही सांगितलं की तुम्ही बऱ्याच दिवसांपासून तुमच्या प्रभागातल्या मतदारांशी बऱ्यापैकी संपर्क ठेवून आहात, तर तुम्ही आजपर्यंत कोणकोणती कामं तुमच्या प्रभागात मतदारांसाठी केलेली आहेत?
मी साधारणतः बरेचसे कामं केले आहे. संगम चौक ते माणिक चौक रस्ता असेल, बॉम्बे बेकरी ते चांद सुलतान हायस्कूल रस्ता असेल, तसंच सोलरवरील हायमॅक्स असतील ते देखील बसवले. आत्ता सध्या नव्याने चांद सुलतान चर्च परिसरात मी पेविंग ब्लॉक देखील केलेले आहे आणि येणाऱ्या काळात देखील अनेक कामे माझी मंजूर आहे. ख्रिस्त गल्लीचा रस्ता असेल सिमेंट कॉन्क्रीट करण्याचा, महाराणी गल्ली असेल, अशा अनेक छोट्या छोट्या गल्ल्या आहे ज्याच्यावर मी भर दिला त्यांनी नुसते सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते केले नाही. तसंच मी आपले जुन्या अनभोले हॉस्पिटलच्या शेजारचा रस्ता असेल तो नुसता सिमेंट कॉन्क्रीटचा केला नसून तिथे मी ड्रेनेजची समस्या पहिले सॉल्व्ह केली, नंतर नळ कनेक्शन सर्वांना व्यवस्थितरित्या केले आणि नंतर सिमेंटचे रस्ते केले.
आता आपण या मुलाखतीच्या शेवटाकडे येतोय. खरं तर जसं आपण बोलतोय तेव्हापासून मला एक भेडसावणारा प्रश्न आहे की तुम्ही जरी भाजपकडून हा निवडणूक लढवत आहात, पण तुमचा लुक बऱ्यापैकी जे आता आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत त्यांच्याशी साधर्म्य साधणार आहे, तर त्यांचा तुमच्यावरती कितपत प्रभाव आहे?
नाही नाही, तसा माझ्यावर आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, हे एक विचारधारा घेऊन जी चाललेलं आहे ना, त्या विचारधारेचा प्रभाव मला आहे.
ते एक हिंदुत्वाची जी विचारधारा आहे ती मी स्वीकारलो आणि त्यामुळे मला हा लुक मला आवडतो शिंदे साहेबांचा.
चालेल, एक शेवटचा प्रश्न घेतो की आता तुम्ही प्रभाग क्रमांक 12 मधून ही निवडणूक लढवताय, तुम्हाला भविष्यात प्रतिनिधित्व करण्याची इच्छा आहे त्या प्रभागाचा अहिल्यानगर महापालिकेत, तर तुम्ही मतदारांना काय आवाहन कराल?
मी मतदारांना एवढेच सांगेल, मी एक तरुण सुशिक्षित उमेदवार असून मी जे व्हिजन मांडलं आहे ते मी पूर्ण करायचा प्रयत्न करेन आणि समजा ते न मी पूर्ण करण्यात असमर्थ ठरलो तर येणाऱ्या पुढच्या निवडणूक मी उभा देखील राहणार नाही. पण एक संधी तुम्ही तरुणांना नक्की द्यावी एवढेच मी सांगेल.
तुम्ही आता सांगितलं बोलताना की तुम्ही भाजप किंवा भाजपशी निगडीत ज्या ज्या काही मातृसंस्था आहेत त्या निगडीत संस्थांमधून काम करत पुढे आलेला एक चेहरा आहात, तर ती विचारधारा पुढे घेऊन जाण्यासाठी तुम्ही प्रभागात काय काम करणार आहे?
ती विचारधारा जोपासण्यासाठी मी प्रभागात प्रामुख्याने जी मुख्य समस्या आहे, दिवसा ढवळ्या महिलांची छेड काढली जाते. काही एरिया असे जे तिथं महिला जाऊ शकत नाही दिवसा ढवळ्या, त्या महिला कोणत्याही समाजाची असताना आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे की महिला सुरक्षित राहिली पाहिजे आणि दिवसा ढवळ्या काही रात्री देखील महिला सक्षमपणे त्या एरियातून गेली पाहिजे, त्यासाठी मी काम करणार आहे. मागील जी लोकसभा निवडणूक झाली, विधानसभा निवडणूक झाली, आत्ता सध्या जे नगरसेवक आहे त्यांनी विचारधारेच्या विरुद्ध काम करणाऱ्या पक्षाला साथ दिली आणि सध्या जे आत्ता ज्या पक्षात आहे ती विचारधारा खरंच त्यांना मान्य आहे का, ती पुढं घेऊन जाणार आहे का ते, हा देखील मोठा प्रश्न आहे. मला नाही वाटत ते त्या विचारधारेशी एकनिष्ठ राहू शकतात.
अहिल्यानगर शहरात महानगरपालिकेच्या रणधुमाळीची सध्या धामधूम चालू आहे आणि अशातच आपण प्रभाग क्रमांक 12 क इथून भाजपची उमेदवारी करणारे Amol Nistane त्यांचं या प्रभागातील असणारं व्हिजन, त्यांची ब्लूप्रिंट त्यांनी अतिशय मुद्दे प्रकर्षाने आणि धडाडीने तळतळीने मांडले. खरं तर सर, तुम्हाला या निवडणुकीच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार घोटाळा त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.
एकीकडं सर्वत्र भाजपकडून तिकिटासाठी रस्सीखेच चालू असताना पक्षाने तुम्हाला भाजपचं तिकीट दिलंय, तर या प्रभाग क्रमांक 12मध्ये तुमचं विकासाचं व्हिजन नेमकं काय असणार? याच प्रभागातून निवडणूक लढवावी असं तुम्हाला का वाटलं?
तसं पाहायला गेलं तर सातत्याने आमच्या प्रभागात तेच तेच सातत्याने नगरसेवक निवडून येत आहे.
तरुणांसाठी कोणतं काम तुम्हाला भविष्यात करायचं आहे? तुम्ही जरी भाजपकडून हा निवडणूक लढवत आहात, पण तुमचा लुक बऱ्यापैकी जे आता आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत त्यांच्याशी साधर्म्य साधणार आहे, तर त्यांचा तुमच्यावरती कितपत प्रभाव आहे?